नमस्कार, माझे नाव Pooja. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. माझ्या विषयाचे नाव आहे समाजसुधारक सावित्रीमाई, अडथळ्यांच्या पार्श्वभूमीवर क्रांतीचा इतिहास. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. अहो, होता स्वातंत्र्यापूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. अहो, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानज्योती ज्ञानदाती सावित्रीमाई फुले. ती ज्ञानज्योती ज्ञानदाती सावित्रीमाई फुले. ज्ञानासाठी झिजलेली, शेणाने भिजलेली. अहो, ज्ञानासाठी झिजलेली, शेणाने भिजलेली, समाजसेवेत सजलेली, संकटात न खचलेली ज्ञानाची आई सावित्रीमाई. सर्वप्रथम सावित्रीमाई फुले यांना माझे विनम्र अभिवादन आहे. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. तुम्हा सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इकडे उपस्थित असलेले सर्व गुरुवर्य व व्यासपीठ वर्गाला मी नमस्कार करते. तुम्हाला तर कळलंच असेल की आज मी कोणाबद्दल बोलणार आहे. आज मी आपल्या सर्वांच्या लाडक्या सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल बोलणार आहे. सावित्रीमाई फुले जेव्हा समाज सुधारणा करत होत्या तेव्हा त्यांच्या जीवनात खूप अडचणी आली, खूप संकटे आली व त्या संकटांचा संघर्ष सावित्रीमाईंनी कसा केला हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अहो, आपले संपूर्ण जीवन समाजाच्या निखार्थ सेवेत वेचणाऱ्या पहिल्या भारतीय शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. सावित्रीमाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. अहो, बालपणी सावित्रीबाई धाडशी, अवखळ व निर्भय होत्या. अहो, एवढेच नव्हे तर विहिरीत पोहणे, झाडावर चढणे यात त्या तरबेज होत्या. सावित्रीबाई फुले यांचं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी 1840 मध्ये नायगावी पार पडले. सावित्रीबाई फुले यांचं सासरकडचं नाव आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सावित्रीबाई ज्योतिराव फुले, परंतु त्यांचं माहेरकडचं नाव होतं सावित्रीबाई खंडोजी नैवासे. अहो, सावित्रीबाई फुले यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. अहो, भारतात केलं तिने स्त्री मुक्तीचे आंदोलन. अहो, भारतात केलं तिने स्त्री मुक्तीचे आंदोलन. ज्योतिबांची साथ तिला स्त्री पुरुष समान. ज्योतिबांची साथ तिला स्त्री पुरुष समान.
अहो, शिक्षण सर्वांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचे कठीण कार्य सावित्रीबाई यांनी केले. अहो, एवढेच नव्हे तर 1 जानेवारी 1848 मध्ये त्यांनी पुणे येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून प्रथम शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. अहो, हे करताना काही धर्म मार्तंडांनी धर्म बुडाला अशी ओरड केली व सावित्रीबाईंवर धर्मबुडवी म्हणून शेण, माती व दगड फेकले. अहो, तरी त्या मागे हटल्या नाही. अस्पृश्यांना शिकवल्यामुळे सनातनी मंडळी जास्तच चिडली. त्यांनी ज्योतिरावांच्या वडिलांवर सामाजिक बहिष्कार टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे ज्योतिरावांच्या वडिलांनी त्यांना घराबाहेर काढले. अहो, अवघ्या 19व्या वर्षी सावित्रीमाईंना घराबाहेर पडणे भाग पडले. अशाही परिस्थितीत त्या मुळीच डगमगल्या नाही. त्यांनी मनाशी पक्की गाठ बांधली होती. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्या कार्यात पूर्णपणे साथ देण्याचा निश्चय केला. त्यानंतर 1848 ते 1852 पर्यंत अहो सावित्रीमाईंनी एकूण 18 शाळा काढल्या. एवढे परिश्रम करून त्यांना 12 फेब्रुवारी 1852 मध्ये त्यांना मेजर कॅन्डी यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला गेला. अहो, त्या काळी बालविवाहामुळे अनेक मुली गरोदर असताना विधवा व्हायच्या. त्याकरिता सावित्रीमाईंनी 1863 रोजी प्रतिबंधक गृहाची स्थापना करून एक प्रसूतीगृहही सुरू केले. त्यानंतर 28 नोव्हेंबर 1890 मध्ये ज्योतिरावांच्या पक्षघाताच्या आजारात त्यांचे निधन झाले. त्यावेळी अंत्ययात्रेच्या वेळी जे टिटवे धरले जाते, म्हणजे आपल्याकडे पार्थिवाच्या पुढे जे मडके पकडतात, ते ज्योतिरावांच्या पुतण्यांना वारसा हक्क मिळत असल्यामुळे ज्योतिरावांचे पुतणे आडवे आले. त्यावेळी सावित्रीबाई पुढे आल्या व स्वतः टिटवे धरले. अंत्ययात्रेच्या अग्रभागी चालल्या व स्वतःच्या हाताने ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी दिली. त्यानंतर 1897 मध्ये प्लेगची भयंकर साथ आली. त्या साथीमध्ये 10 मार्च 1897 मध्ये त्यांची प्राणज्योत मावळली. त्या जरी आज इकडे नसल्या तरी आज समस्त स्त्री वर्ग त्यांच्या ऋणी आहेत. शेवटी शेवटी एवढंच बोलून जाते, मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्या कष्टांमुळे, मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्या कष्टांमुळे, आद्य आणि बाध्य तू आजची लाडकी सावित्रीमाई फुले, आद्य आणि बाध्य तू आजची लाडकी सावित्रीमाई फुले. अशा या थोर नायिकेला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.